नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा व्यक्तीचा प्रवास पाहणार आहोत ज्याने लहानशा घरातून उठून मोठ्या पडद्यावर लाखो हृदय जिंकले आणि ज्याचा शेवट आजही एक गूढ प्रश्न बनून उभा आहे. ही आहे सुशांत सिंग राजपूत यांची जीवनकथा आणि त्यांच्या मृत्यूचं गूढ. चला सुरुवात करूया. 21 जानेवारी 1986, पटना. एक साधं मराठी हिंदू कुटुंब. हुशार, शांत, पण कल्पनाशक्ती अपार. सुशांत लहानपणापासूनच अभ्यासात हिरा, IITमध्ये रँक आणणारा. पण इंजिनिअरिंगच्या वर्गात बसणारा हा मुलगा छताकडे पाहून ताऱ्यांशी बोलायचा. अंतराळाचं वेड, विज्ञानाचं प्रेम आणि मनात एक स्वप्न, काहीतरी वेगळं करायचं. इंजिनिअरिंग सोडून मुंबईच्या स्वप्नांच्या शहरात येणं हा निर्णय सोपा नव्हता. डान्स ग्रुपमध्ये काम, बॅकग्राऊंड डान्स, छोटे छोटे रोल, स्ट्रगल, परिश्रम, अपयश हे सगळं त्याने हसत हसत स्वीकारलं. आणि मग आला त्याच्या आयुष्यात बदल घडवणारा शो, पवित्र रिश्ता. या मालिकेने सुशांतला घराघरात पोहोचवलं. टीव्हीवरून थेट बॉलिवूडमध्ये उडी घेणं कठीण, पण सुशांत त्यासाठीही बनला होता. काय पो चे, शुद्ध देशी रोमॅन्स, ब्योमकेश बक्षी आणि अर्थात MS Dhoni या भूमिकांसाठी त्याने स्वतःला ज्या पातळीवर तयार केलं, त्याने तो एक अभिनेता नसून कलाकार आहे हे सिद्ध केलं. सुशांतची दुनिया चित्रपटांपुरता मर्यादित नव्हती. तो अंतराळाबद्दल वाचायचा, नासाला भेट द्यायचा, टेलिस्कोपने चंद्र पाहायचा आणि मंगळावर जाण्याची स्वप्न बाळगायचा. त्याचा इंस्टाग्राम विज्ञान, कला, विचार आणि तत्त्वज्ञानाची खाण. आणि मग आली ती तारीख, 14 जून 2020. मुंबईच्या घरात सुशांत मृतावस्थेत सापडला. ही बातमी समजताच संपूर्ण देश हादरून गेला. मुंबई पोलिसांनी याला सुरुवातीला आत्महत्या मानलं, पण लोकांच्या मनात प्रश्न होते, खूप प्रश्न. घटना समोर आल्यानंतर अनेक गोष्टीची चर्चा होऊ लागली. त्याची मानसिक अवस्था, मित्रांचे वेगवेगळे कमेंट्स, स्टेटमेंट्स, घराची परिस्थिती, फोन रेकॉर्ड्स, काही CCTV footage, खरी माहिती कोणती? सोशल मीडिया, न्यूज चॅनल सर्वच जण एकच विचार करत होते, ही केस इतकी सोपी आहे का? या प्रकरणात भारतातील मोठ्या तपास संस्था सामील झाल्या. Mumbai police, Bihar police, CBI, ED, NCB. सुशांतची केस ही भारतात पहिलीच अशी केस होती ज्यात चार मोठ्या एजन्सीज एकत्र काम करत होत्या.
सीबीआयने अधिकृत निवेदनात म्हटले, हत्येचे पुरावे सापडले नाहीत, तपास अद्याप सुरू आहे. सरकारी अहवालांनी जरी एक निष्कर्ष दिला असला तरी लोकांच्या मनातील प्रश्न अजूनही शांत झाले नाहीत. सुशांत सिंग राजपूत यांच्या मृत्यू एक गूढच राहिलं, पण त्याचं आयुष्य एक प्रेरणा बनून जगभर चमकत राहिलं. त्याचं हसू, त्याची बुद्धिमत्ता, त्याची विचारसरणी आणि स्वप्नांसाठी केलेले झगड हे सगळं आजही लोकांना प्रेरणा देतं. सुशांतने आपल्या आयुष्यात शिकवलं, स्वप्न मोठी असू द्या आणि ती जगण्यासाठी लागणारी हिंमत त्याहून मोठी. मित्रांनो, सुशांत सिंग राजपूत फक्त एक अभिनेता नव्हता, तो एक भावना, एक तत्त्वज्ञान आणि एक अपूर्ण कविता होता. कमेंटमध्ये लिहा, "We miss you." व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.